नमस्कार, kitchen with pranita मध्ये आज आपण बनवतोय मकर संक्रांत विशेष खुसखुशीत tilachi vadi. गुळाचा पाक न करता आज आपण ही वडी बनवणार आहोत. एकदम सोपी recipe आहे. चला तर मग लगेच recipe ला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे मी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये घरातील एका वाटीचा वापर करून 1 वाटी इतके अनपॉलिश तीळ घेतलेले आहेत. वजनी प्रमाण म्हणाल तर 100 ग्रॅम इतके हे तीळ आहेत. आता हे तीळ आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत छान असे भाजून घ्यायचे आहेत. गॅसची आच लहान ठेवायची आहे आणि तीळ तडतडेपर्यंत आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. आता हे तीळ आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे थंड करायला ठेवायचे आहेत. आता 1 वाटी इतके मी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे सुद्धा आपल्याला मंद आचेवर छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. अगदी शेंगदाण्याचं साल सुटेपर्यंत आपण हे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. आता शेंगदाणे भाजले गेले आहेत की नाही ते कसं ओळखायचं, तर इथे मी चमच्यावर 2 शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हलकेसे आपल्याला हे थंड करून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचं साल सहज निघतंय म्हणजे हे शेंगदाणे भाजले गेले आहेत. आता शेंगदाणे सुद्धा एका प्लेटमध्ये काढून थंड करायला ठेवायचे आहेत. तोपर्यंत आपण एक पूर्वतयारी करून घेऊया. इथे मी स्क्वेअर शेपचा एक टीन घेतलेला आहे. टीनला इथे मी साजूक तूप लावून घेणार आहे, जेणेकरून जे वडीचं मिश्रण आहे ते टीनला चिकटणार नाही. तुमच्याकडे जर का टीन अवेलेबल नसेल तर एखादी खोलगट प्लेट घेतली तरी देखील चालेल.
शेंगदाणे पूर्णपणे थंड झालेले आहेत. शेंगदाणे थंड झाल्यानंतर शेंगदाण्याचं मी साल काढून घेतलेलं आहे. आता हे शेंगदाणे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. मिक्सर पल्स मोडवर ठेवून म्हणजेच मिक्सर चालू बंद करून आपल्याला हे शेंगदाणे जाडसर वाटून घ्यायचे आहेत, जास्त बारीक वाटायचे नाहीत. आता मिक्सरला वाटून झालेल्या शेंगदाण्यांमध्ये आपल्याला पुन्हा भाजलेले तीळ घालायचे आहेत आणि पुन्हा आपल्याला हे मिक्सर चालू बंद करून हे मिश्रण फिरवून घ्यायचं आहे. आता मिक्सरला वाटून घेतलेलं मिश्रण मी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. तर यामध्ये पाव चमचा वेलची पावडर, पाव चमचा सुंठ पावडर
आणि आज मी इथे गुळाचा वापर करणार आहे, त्यामुळे थोडंसं जायफळ किसून घालणार आहे.
आता हे मिश्रण व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे.
मिश्रण छान एकजीव झालं की लगेच आपण वडीचं मिश्रण बनवायला घेऊया.
त्याकरिता मी पुन्हा गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये 1 चमचा इतकं साजूक तूप घालायचं आहे. आता इथे तूप का घालायचं आहे तर तूप घातल्यामुळे वडीला छान चकाकी येते आणि स्वाद सुद्धा खूप छान लागतो. आता तूप छान गरम झालं आणि विरघळलं की त्यामध्ये 2 वाटी इतकं बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. इथे मी साधा गूळ घेतलेला आहे. आज आपण इथे गुळाचा पाक करणार नाही, तर गूळ आपल्याला पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. गूळ पूर्णपणे विरघळेपर्यंत सतत आपल्याला गूळ तुपासोबत परतवत राहायचा आहे. गूळ पूर्णपणे विरघळला, असे छोटे छोटे बबल्स आले की लगेच आपल्याला ह्यामध्ये आपण तयार केलेलं मिश्रण घालायचं आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे मिश्रण थोडं घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे सतत परतवत राहायचं आहे. इथे मी गॅसची आच लहान ठेवलेली आहे. आता आपलं वडीचं मिश्रण तयार आहे. लगेच हे गरम मिश्रण आपण साजूक तूप लावलेल्या टीनमध्ये ओतणार आहोत. आता एखादं उलथनं घ्यायचं आहे आणि हे वडीचं मिश्रण थापून घ्यायचं आहे किंवा मग एखादा छोटासा ग्लास घेतला तरी देखील चालेल. वडीचं मिश्रण थापून झालं की लगेच आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहेत. इथे मी सुरीला साजूक तूप लावून घेतलेलं आहे, जेणेकरून वडीचं जे मिश्रण आहे ते सुरीला चिकटणार नाही. वडीचं मिश्रण पूर्णपणे थंड झालं आणि मग तुम्ही वड्या पाडायला गेलात तर मग वड्या पडल्या जात नाहीत. वड्या पाडून झाल्यानंतर पूर्णपणे हे मिश्रण आपल्याला थंड होण्याची वाट पाहायची आहे. वडीचं मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण वड्या पुन्हा एकदा सुरीने सोडवून घेणार आहोत. वडी मी तुम्हाला काढून दाखवते. वडीचं टेक्स्चर सुद्धा खूप छान आलेलं आहे.
नो फेल recipe आहे, कोणीही सहज बनवू शकेल इतकी सोपी आहे.
सर्व वड्या मी इथे एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. वडी मी तुम्हाला तोडून दाखवत आहे. बघा किती खुसखुशीत तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा या मकर संक्रांतीला अशा वड्या बनवून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा.
recipe आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. kitchen with pranita ला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच सोप्या recipe मध्ये. धन्यवाद.